जनाई ने सली रे शमील विठोबा खेळो तो रिंगणात फुगडी जनाई ने सली रे शमील विठोबा खेळो तो रिंगणात फुगडी विठोबा खेळो तो रिंगणात फुगडी पहिले दिवशी ज्ञान देवाले न गेले रिंगणात रंगून गेले पहिल्या दिवशी ज्ञानदेव आले रिंगणात रंगून गेले रिंगणात रंगून गेले जनाई मुक्ताई ने सली लुगडी विठोबा खेळ रिंगणात फुगडी विठोबा खेळतो तो रिंगणात फुगडी ತುಕೋಲೆ ಭಜನ ದಂಗಲಿ ಭಜನತ ದಿನ ದೂಸ ದಿವಸ ತುಕೋಬ ದಂಗ್ ಭಜನಂತ ದಿನ ಜನಾ ಮುಕ್ತಾಯ ಸಲಿ ರೇಷಮುಗಡಿ ವಿಠೋಬಾಖ ರೀಂಗಣಿ विठोबा <गीत्तो> खेळ तो रिंगनाथ फुगडी तिसऱ्या दिवशी नम देवाले कीर्तनात रंगून गेले कीर्तनात रंगून गेले तिसऱ्या दिवशी नम देवाले कीर्तनात रंगून गेले कीर्तनात रंगून गेले जनाई मुक्ताई ने सली रे शमील उगडी विठोबा खेळतो तो रिंगणात फुगडी विठोबा खेळ तो रिंगणात फुगडी जनाई मुक्ताई सोली रे शमील लुगडी विठोबा खेळतो तो रिंगणात फुगडी विठोबा खेळ तो रिंगणात फुगडी